बऱ्याच पालकाचा एक कॉमन प्रश्न असतो की बाळाला ओट्स कधीपासून द्यावेत. आज आपण हे अगदी क्लिअरली आणि सायंटिफिकली समजून घेऊयात. सर्वप्रथम एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की 6 महिन्यांपर्यंत बाळासाठी फक्त स्तनपान किंवा डॉक्टरांनी सांगितलेले फॉर्म्युला दूध पुरेसे असते. याआधी कोणताही सॉलिड किंवा सेमी सॉलिड पदार्थ देऊ नये. ओट्स बाळाला सर्वसाधारणपणे 6 महिन्यानंतर देता येतात, पण काही अटी पूर्ण झालेल्या असणे खूप महत्त्वाचे असते. बाळ मान धरून बसू शकत असेल किंवा जिभेने अन्न बाहेर ढकलत नसेल तर पचायला आणि तयार दिसत असेल तेव्हा Complementary feeding सुरू करता येते. ओट्स चांगले का आहेत? तर ओट्समध्ये फायबर, आयर्न, झिंक आणि व्हिटॅमिन बी असतात, जे बाळाच्या पचनासाठी आणि मेंदूच्या वाढीसाठी उपयोगी आहेत. पण लक्षात ठेवा की ओट्स नेहमी प्लेन, अनफ्लेवर्ड आणि शुगर फ्री असावेत. पहिल्यांदा ओट्स देताना काय काय करावे? तर ओट्स पूर्णपणे पाण्यात किंवा आईच्या दुधात शिजवून अगदी स्मूथ पेस्ट तयार करा. कोणतेही दूध, मीठ, साखर, मध किंवा ड्रायफ्रुट्स अजिबात घालू नका. पहिल्या 2-3 दिवसात फक्त 1 ते 2 चमचे द्या आणि बाळाची रिॲक्शन बघा. जर उलटी, पोट फुगणे, जुलाब किंवा स्किन रॅश किंवा जास्त गॅस दिसला तर लगेच ओट्स बंद करा आणि पेडियाट्रिशियनला दाखवा. काही पालक विचारतात की ओट्समुळे ॲलर्जी होऊ शकते का? तर हो, क्वचित प्रसंगी ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी दिसू शकते. म्हणूनच 3 डे रूल्स पाळणे फार महत्त्वाचे आहे. 9-10 महिन्यानंतर ओट्समध्ये हळूहळू मॅश केलेली फळं किंवा भाज्या मिसळू शकता, पण प्रोसेस केलेले इन्स्टंट फ्लेवर ओट्स टाळाच. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, ओट्स हा हेल्दी पर्याय आहे, पण एकटाच कंप्लीट फूड नाही आहे. बाळाच्या आहारात भाजी, फळं, डाळी आणि धान्य यांचा बॅलेन्स असायला हवा. शेवटी सांगतो, प्रत्येक बाळ हे वेगळं असतं. जर बाळ प्रीमॅच्युअर असेल, लो बर्थ वेट असेल किंवा आधी डायजेशन प्रॉब्लेम असेल तर ओट्स सुरू करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. पण योग्य वयात योग्य पद्धतीने दिलेले ओट्स हे बाळाच्या वाढीसाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती हवा हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.